आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
नारायणगाव पोलीस स्टेशनची अंमली पदार्थ विरोधात जनजागृती rally, Say no to drugs संदेशासह तरुणांना मार्गदर्शन. भारत देशाचा स्वातंत्र्य दिन देशभरात उत्साहात साजरा होत असतानाच नारायणगाव पोलीस स्टेशनतर्फे अंमली पदार्थ सेवन व तस्करी विरोधी जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेत से नो टू ड्रग्ज हा प्रभावी संदेश देत विद्यार्थ्यांसह नागरिकांना व्यसनमुक्तीचे आवाहन करण्यात आले. सकाळी झालेल्या झेंडावंदन कार्यक्रमात माजी सैनिक, पोलीस पाटील आणि ग्राम सुरक्षा दलाने मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. उल्लेखनीय सेवेसाठी त्यांचा प्रशंसापत्र देऊन गौरव करण्यात आला. यानंतर रा प सबनीस महाविद्यालयाच्या इयत्ता आठवीतील शंभर विद्यार्थ्यांसह नारायणगाव शहरात अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली काढण्यात आली. एस टी स्टँड, मुख्य बाजारपेठ, मुस्लिम मोहल्ला, पूर्व वेस मार्गाने निघालेल्या या रॅलीत विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन घोषणाबाजी करत व्यसनमुक्तीचा प्रभावी संदेश दिला. या मोहिमेला विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे प्रो कबड्डी संघ यू मुंबाचे कोच संदीप सिंग आणि खेळाडू अजित चव्हाण आणि संदीप कुमार यांची उपस्थिती. त्यांनी सोशल मीडियावरून नागरिकांशी संवाद साधत ड्रग्जपासून दूर राहा, क्रीडा व शिक्षणाकडे लक्ष द्या असे आवाहन केले. या संपूर्ण मोहिमेचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण संदीप गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे अन्वेषण शाखा अविनाश श्रीमकर यांनी केले. नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सह पोलीस निरीक्षक नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोसई जगदीश पाटील, विनायक दडस पाटील, सोमशेखर शेटे तसेच संपूर्ण पोलीस अधिकारी आणि कर्मचारी वर्गाने या उपक्रमात मेहनत घेतली. नागरिकांनी या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद देत व्यसनमुक्त समाज घडवण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या प्रयत्नांचे कौतुक केले. नारायणगावहून तेज तुफान न्यूजसाठी मुख्य संपादक अय्यूब शेख, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.